गार लागते रे श्रिया, गार गार लागते.
हा श्री थंडी वाजते आणि कशा
पाय पाय तुमचे पाय बघा.
बेडूक बेडूक बेडूक. आणि बापरे, समोरच काहीच काहीच दिसत नाही आणि इतकी थंडी वाजते बाबा.
आणि आम्ही आम्हाला हे इथे सीटवर फोटो काढायचे होते.
श्रियान श्रियान फोटो काढतो श्रियान.
आणि आता मॅप्रो मध्ये जाऊन काहीतरी खाणार आणि शॉपिंग करणार. शॉपिंग आहे शॉपिंग.
ये
आणि त्याला आम्ही शिकवलं पण नाही पहिली गोष्ट तर तो एकटाच मजा करतोय, जम्प जम्प आणि पाय.
बाप रे बाबा बाबा वाजले.
बाबा. हे तर पहिलीच आम्ही आता इथे सीएनजी भरायला थांबलेलो आहोत आणि निकेश मस्त गाडी फुल करून घेतोय, कारण सीएनजी आमची संपलेली. तर पहिली सीएनजी भरली आणि मस्त वातावरण पण झालेलं आहे, पाऊस बिलकुल नाहीये. सकाळी निघता वेळेस असं होतं की पाऊस बारीक बारीक पडतोय, पण आता पाऊस नाहीये. सो मस्त आता आम्ही चाललोय. Hello everyone, welcome to new vlog.
Hello everyone, welcome to your new vlog.
तर तुम्हाला कळलं थंबनेल वरनं पण कळलं आम्ही कुठेतरी बाहेर आलेलो आहोत.
So climate एवढा भारी आहे. हो, ओम नमः शिवाय. अरे बापरे, थांबलो कुठे बघा, आम्ही ब्लॉग बनवायला थांबलो कुठे आम्हाला माहिती पण नाही.
हा, घरपासून ब्लॉग करू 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 आम्हाला नाही जमलं, करा करायला राहून गेलं. आणि आता येऊन चौकला थांबलो आणि मस्त शंकराचं इथे मंदिर आहे आणि कधी आमचं जाण्याचा योग पण तिथे आलेला नाही, निकेश गेलेला.
मी हा मी एकदा जाऊन आलो, ही काय गेली नाही.
हा, तर तुम्हाला आवाज किती येते नाही माहिती, कारण गाड्यांचा आवाज आहे मागे. सो आज आम्हाला खूप दिवस आम्ही बाहेर नव्हतो पडलेलो,
अक्षरशः कंटाळलेलो नुसता घरात आणि पनवेल मध्ये, घरात पनवेल.
फक्त घरात पनवेल घरात पनवेल हेच चालू होतं आमचं.
तर आज कुठेतरी जाऊया. मग आता कुठे जाणार, जवळचं ठिकाण कुठे आहे? Lonavla.
म्हणजे प्लॅन केलेला आम्ही जायचं होतं आम्हाला तो टू दिवस बाहेर, पण आता नको, आपले सण सगळे चालू झालेत ना, गणपती आले त्याच्या आधी दहीहंडी वगैरे, मग आम्ही ते कॅन्सल केलं आणि मग जस्ट वन डे रिटर्न, म्हणजे असं जायचं यायचं म्हणून आपल्या जवळच आहे Lonavla.
हा,
सो आम्ही चाललो Lonavlaला. <laughs> आणि श्रियन मस्त गाडीत बसलेला आहे एकटा.
आणि रडायला लागला श्रियान. आलो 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 आम्ही रडायला लागला, आम्ही चाललो.
आलं आलं हा बाबडी. आणि सकाळी घरातून निघता वेळेस बारीक बारीक पाऊस होता, पण निघाल तेव्हा मस्त ऊन पडलं आणि इतकं वातावरण छान झाले, पाऊस पण नाहीये ऊन पण नाहीये, मस्त वातावरण झालेलं आहे. आणि आता आपण पहिला नाही, आता आम्ही डायरेक्ट जाणार Lonavlaला आणि मग काय कुठे कुठे जाणार ते अजून काही प्लॅन नाहीये, बघू.
बघूया आता तिकडे गेल्यानंतर.
<laughs> तर ब्लॉग कंटिन्यू बघत राहा. जग दोघांचे असेल दोघी. तर आता आम्ही आलेलो आहोत पहिले लंचला आणि आमची जोडी चाललेली आहे आतमध्ये. Pure veg, veg non veg आहे वाटतं हे, मला वाटतं प्युअर व्हेज आहे. नाही फुल्ली फुल्ली. काय श्रेयू, पहिल्यांदा असं कॅमेरा ओपन केल्यावर हसायला लागला हा करून. श्रेयूला आमच्या काहीच खाऊ नाही भेटले ना, तो बघा बॉटल चुपतोय, थंडा थंडा बॉटल चुपतोय.
ए बबडी, मस्त आमचं लंच झालं आणि आता आम्ही ऑन the way आहोत खंडाळ्याच्या घाटात. <laughs> आणि आमचा ड्रायव्हर गाणी बोलतोय मस्त, खंडाळ्याच्या घाटात गाडी चालले जसा तर टोलवर अडवलं.
अरे एकवीरा आईच्या भक्तांना ट्रॅफिक वाल्यांनी अडवेल आणि पुढे एस टी बंद पडली.
एस टी बंद पडलेली आहे आणि हा ही बघा विठाई, विठाई बंद पडलेली आहे.
एस टी महामंडळ विठाई बंद पडलेली आहे.
ट्रॅफिक काय नाही, पब्लिक तर गेलेली आहे सगळी,
पब्लिक गेली म्हणजे बरेच बराच टाइम झालेला.
बराच टाइम झालेला आहे. आणि आमच्या पोलगाला लागलेली आहे भूक, सगळं खाऊन मोकळा आहे, पण बघा कशा नखरे करते, जसं काही हा लहानच बाबू आहे. कशा दुधूची जशी दुधूची बॉटल पकडले. श्री काय ते, काय आहे ते?
थंडा
थंड बोतल कोणाच्या?
माझ्या बोल माझ्या.
आले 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 आले.
आले आले कशा बाबूनी टर्न मारला, कशा टर्न मारला.
कच कच आ या या या.
ओ
What's your name? What's your mother name? What's your what's your mother name?
Mama.
आले बाबले. What's your father name?
Mama.
Father father name? Father name Shriyu.
Mama.
Father father
Da.
द्या. समजलं, आम्हाला सगळं येतो, पण आम्ही कधी कधी नाटकी करतो. आले बापले. आणि what is your name? शिंगरोबाचं मंदिर आलं ना, बोलता बोलता पटकन दिसते का मंदिर?
हम्म.
गेलं. चला आता आपण घुमी घुमी जाणार.
ए ए ए ए करवा आईला आमच्या मंकीने उडी मारली आमच्या इथे डायरेक्ट.
माझी बाप पडली, बापरे. पटकन काच बंद करतो, आतमध्ये आला असता ना तर इथे बघायला.
आता आला असता, त्याला वाटलं खायला आहे.
हा ना कसला आला भाऊ, मंकी बघितलास कशा आलेला आपल्या जवळ?
श्रेयान मंकी बघितलास?
पटकन मारा बिरायचं, माझी चांगलीच मी घाबरलेली बाबा.
<laughs>
त्याला हात बोल, ए मंकी हात, तुला पण पटकन काच नको लावून घ्यायला.
मंकीला आवाज दे.
त्याने अशी पटकन मारला असता तर बाबूच्या लागला असतं ना, असं हात मारला असं म्हणजे खायला वगैरे असं रे.
नसता मारला.
इथपर्यंत त्याने असं हे काही केलेला.
हा
<laughs> तो बघ कसा खातोय बघ मंकी.
ए मंकी, आमच्या बाबूला घाबरवाला.
ए मंकी, आवाज दे, आवाज दे त्याला, मंकी बोल.
हा
भाई खतरनाक मंकी. <laughs> बाबा इथे बघा काय लोणावळ्यामध्ये आम्ही पोहोचलोय आणि इथे छोट्या मुलांचं बघा काय चालू आहे. छोटी म्हणजे ती फुगे बल वगैरे विकतात ना, बलून वगैरे, ती टेम्पोवर डायरेक्ट चढली गेली ना पुढे.
ठीक आहे, गेली पोचली.
अरे बाबा काय पोरं आहेत, त्यांना भीतीच नाही वाटत आहे ना.
ठीक आहे, नाही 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 बोलते, नाही घेतला. एन्जॉय, ही तर खरी लाईफ आहे, है ना?
तेच तर आपल्या जवळ येऊ देत नाही तर.
अरे बाबा चल चल चल.
बघा बघा, हा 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 हा, ओके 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 ओके.
आ. अरे दीदी दीदी दीदी
आमच्याकडे आहे रे बीबी, अशीच आहे सेम आमच्याकडे आहे अशीच बाबूची.
दीदी आहे आमच्याकडे.
काय त्या
शा श्रियान शा. हा आज पण Lonavla बघ कसा भरला एकदम फॉगने. आज पण आप, हा आपल्याला हा तुला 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 घेणार मी श्रियान.
शा शा झोपलेला पोरगा उठला कारण निकेश उतरलाय खाली. तर
आज पण आपल्याला काय एकदम असं समोरचा दिसत नाही काय.
उठ, रडायचं नाही, शा घे सांगतोय तो.
घेऊ घेतो मग.
गार लागते रे श्रिया, गार गार लागते.
हा श्री थंडी वाजते. आणि कशा
पाय पाय तुमचे पाय बघा.
बेडूक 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 आमच्या एक कांगारूचे पिल्लू कसे राहिले बघ.
तू खाली ना उतरणार, खाली ना उतरणार.
ते बेबीने बघ कसे मस्त डोक्याला स्कार्फ बांधलं. तुझ्या रुमाला बांधायचे आपण. हा टोपी तर बिलकुल ठेवणार नाहीये.
रुमाल बांधू, चल रुमाल बांधूया आपण तुझे.
आणि बापरे समोरच काहीच काहीच दिसत नाही आणि इतकी थंडी वाजते बाबा.
रुमाल पडला आपला, उचल. हा
श्रीयो हा श्रीयू फुलू कुठे फुलू? श्रीयू श्रीयू आम्हाला कोणतीच मजा करून देत नाहीये.
काय नाही करून दिलेली आहे मजा.
काय ए पाऊस पडायला लागलाय ना आता. ए काच बंद करायला पाहिजे निकेश. हा मस्त फोटो काढले, रील्स काढले आणि काय पाऊसच माझं घोळ करतोय. मागच्या वेळेस पण आमचं असंच झालं पावसाने आणि फॉगनेच धुका केला, भरपूर धुका आलेलं आणि आता पण तेच झालेलं आहे. बापले आणि मस्त मी फुल लावले, भरपूर फुलं उमललेली आहेत ना येलो कलरची निकेश.
हम्म.
बारीक बारीक पाऊस आणि आम्ही आम्हाला हे इथे सीटवर फोटो काढायचे होते
श्रियान श्रियान फोटो काढतो. श्रियान आमचा चावडलाय आणि ह्या स्पॉटला आम्ही थांबलो फोटो काढायला. श्रियान आलो आलो, चल मग चला मग मी इथेच आहे.
आणि इतका वारा सुटला, छत्री उडते, थंडी वाजते आणि मजा पण तेवढी येते. फोटो काढ फोटो काढ माझी चाल. शेवटी नाही नाही करून निकेशने आणली मॅप्रो गार्डनला आणि पावसाने तर घाण केलेली आहे पूर्ण. बारीक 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 पाऊस पडतोय आणि आता मॅप्रो मध्ये जाऊन काहीतरी खाणार आणि शॉपिंग करणार. चॉकी घेणार, चॉकी.
ये चला चला चला.
निकेश तुझा फेवरेट
माय फेवरेट ग्वावा. श्रियान काय ग्वावा, श्रे श्रियानला पण आवडतो आमच्या ग्वावा.
ते लहानपणी खाल्लेला
बाबूने खाल्लेला लहानपणी.
घेऊयात ना.
एकच घे, जास्त नको.
आणि हे बघ चॉकलेट
अरे हा चॉकलेट्स पडा आता.
पडणार ना.
श्रियान चॉकलेट पडणार बघ.
चॉकी बघ चॉकी
ते चॉकी बघ.
पलेलं वन नाईन्टी एट ला आहे ना असं काहीतरी घेऊन
हा one nine one nine eight. जाऊ दे, पडायला पडायला टाइम जाईल.
बघूया.
बघ
हे छोट्या मुलींसाठीच आहे ना, मोठ्यांचं असं तर मी ट्राय केलं असतं.
जा तू पण छोटी जाईल.
अजून दोन वर्षाने एक दोन वर्ष श्रियाला ट्राय करू आपण.
हा श्रियान मग एवढे सगळे सगळे चॉकलेट्स घेणार.
किती चॉकलेट बाबूच्या हातामध्ये केवढूशे आहे ना, एवढू एवढूशे हात.
बापरे,
ती तिथे जाते की आली काय माहिती.
ती दीदी उडणार बघ आता चॉकलेट घ्यायला.
नाही ती जाऊन आली वाटतं का. ए नको
श्रियान, ए श्रियान फुकटचा पितो ना, फुकटच्या पितो ना?
चला आपण घेतो पण.
मॅप्रो मध्ये गेल्यानंतर हे फुकटच्या प्यायला मजा येते ना.
हे आपलं संपलेलं आहे ग्रीन ऍपल घ्यायचा.
घेऊया.
दोन दोन चॉकलेट घेतले, हे वाला पान चॉकलेट आणि हे आल्मंड वाला एक आणि हे पानवाला एक.
हम्म विकत अजून अजून घेतलंच नाही ना, फुकटचे आहेत ते खातोस ना.
हे आम्ही नेहमी घेतो. हा तेच नाही, हे आपण घेणार आहोत.
हा
हे श्रियांना खूप आवडतं आणि हे मला पण, आम्ही श्री हे श्रियांना आवडतं तेच घेणार आहोत.
हा
त्याने खाल्लं पण टेस्टिंग केलं, मला नाही टेस्टिंग करायला मिळालं.
हे बाबूला आमच्या काय आवडलं
बाबूला जाम जामच आहे ना,
श्रियान?
त्याला मँगोवाला आवडला, मँगोवाला. श्री कोणतं घ्यायचं आपण? तुला ते कोको देणार नाही आहोत. हा आपण मोठा झाला की घ्यायचं. हा आता नाही घ्यायचं, हे वाला घ्यायचं, सगळंच घ्यायचं. हा हा फिरण्यासारखे भरपूर आहे इथे मॅप्रो मध्ये. फर्स्ट टाइम आम्ही इथे आलो मॅप्रोला, पण असं झालंय की काळोख पडलाय आणि काही मजा येत नाही आम्हाला. आणि इथे मस्त श्रियांना काहीतरी मजा वाटते. हे स्टॉल आहे ते तिकडे पण होते ना टेडीचे, त्याला मजा वाटते एकदम. जामच तो खुश झालेला आहे. श्री कुठे आलास? अरे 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 काऊ खायला, काऊ खायला.
आ खाऊ खायला जायचं. ही बघ श्रियान, कार बघ आपली, कार इकडे ठेवले.
स्ट्रॉबेरी गेला. पावसाळा संपायला आला.
जम्प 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 श्रियान. हा
हा पायी पायी पावसाळा संपायला संपायला आला आणि श्रियान आमच्या पाण्यामध्ये मस्त जम्प करतोय. हा हा त्यांनी कधी केलंच नाही, फर्स्ट टाइम असं करतोय ना. आणि त्याला आम्ही शिकवलं पण नाही पहिली गोष्ट, तर तो एकटाच मजा करतोय. जम्प जम्प आणि पायी. श्री कशा आहे पायी? पायी पायी, तो पाणी शोधतोय.
हाय.
पायी ए जम्प भाऊ, जम्प जम्प. संपलं पाणी.
बाप रे बाबा बाबा, वाजलेत रात्रीचे साडेआठ आणि समोर काय
बाबा हे बघा काय बापरे, एवढे फॉग कधीच नाही बघितलं आम्ही. म्हणजे नाईटला आपण असं कधी कुठे बाहेरच नाही पडलोत ना, पूर्ण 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 अंधार, असं काही समोर तर दिसतच नाहीये.
हा
आणि मॅप्रो मध्ये होतो आम्ही तेव्हा पण इतकं फॉग येत होतं ना चालता वेळेस, तर बाबा कसलं एकदम भयान वाटते ना. हा काय फॉग. हा आमचा श्रियान पण फॉग.
फॉग फॉग.
वा श्री कसे वाटते मस्त.
बाबा इंडिकेटर इंडिकेटर वर चाललोय.
आजा कोण आहे हा शमोल कोण आहे?
हे काय हे बाबा खतरनाक खतरनाक.
शमोल कोण आहे? हात. अरे वा वा. सो मस्त डिनरला. हा हा
श्रियानला पण आमच्या पनीर चिल्ली आवडते. हा श्रियान,
मॅप्रो मधून आलो. हा खाऊ खाऊ.
खाऊ खाऊ.
आणि आम्ही डिनरला बसलोय. थांबा. हा मॅप्रो मधून आलो आम्ही आणि डिनरला श्रियानला आमच्या पनीर चिल्ली खूप आवडते.
अरे बापरे,
त्याला असं म्हणजे वेटच नाही की पटकन दे पटकन दे, आता असं चालू आहे. तर आम्ही आता पोहोचलोय घरी, साडे अकरा वाजता घरी पोहोचलो. अरे
खोकळा आला.
सो इतका गेलो तशी पण आम्ही आरामामध्येच आणि आलो पण आरामामध्ये, अशी घाई गडबड गडबड नाही आमची. पण एवढा लेट झाला, मागच्या वेळेस तरी आम्ही लवकर आलेलो, पण ह्या वेळेस आम्हाला खूप लेट झाला. इव्हन आम्ही येत्या वेळेस डिनरला बसलो, बराच वेळ गेला, मग तिथे श्रियानला पण तिथेच जेवण दिलं, त्याच्यामुळे आम्हाला टाइम गेला. आणि मस्त छान गेला, धावपळ झाली थोडी आमची, पण मजा आली है ना.
आणि मध्ये पाऊस आला तिथे थोडासा मुडाप झाला.
तेच तर तिथे थोडं म्हणजे मूडअप झाला. आणि आमच्यापेक्षा जास्त मजा आमच्या पोरांनी केली, जास्त म्हणजे त्यांनी मॅप्रो मध्ये केली.
एक नंबर मजा गेली.
बापरे, तुम्ही व्हिडिओमध्ये बघितलं असेल की ते मॅप्रो मध्ये तो चालता वेळेस त्याच्यामध्ये थोडं पाणी वगैरे जमलेलं, पायी पायी जम्प असं करायचं, म्हणजे पाणी पाणी जम्प मारतो पाण्यामध्ये. आणि त्याने भरपूर मजा केली. नंतर त्याचे क्रॉक्स काढले गाडीत बसल्यावर ना, तर पाय त्याचे पूर्ण असे हे झालेले, काय ते येतात असं, म्हणजे पाण्यामध्ये आपण जास्त वेळ राहिलो की असं, पण तरी पण त्याला पाण्यामध्ये खेळायचं होतं.
हा ते चोळले होते.
सो असो, त्याची ती एन्जॉय चालूच राहणार आहे पुढे. <laughs> सो मजा आली. आणि असा आमचा आजचा दिवस गेलेला आहे. सो आजचा व्लॉग मी इथेच एंड करते. आणि घरी येऊन मस्त फ्रेशन वगैरे झालं, श्रियान ऑन the way झोपला आणि मस्त आज लवकर झोपलाय तो, म्हणजे आम्ही पण आज लवकर झोपतोय. सो व्लॉग आजचा इथेच मी एंड करते आणि भेटू उद्याच्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय एव्हरीवन.